मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, 9850015558 8. माझ्या पत्नी सौ निर्मलाबाई बोरकर यांचे निधन 13/9/2023ला झालं. 14/9/2023ला त्यांचा वाढदिवस होता. त्या दिवशी अग्निडाग दिला गेला. पत्नी निधनानंतर मनुष्याच्या काय व्यथा असतात, मनुष्याला कसं जगावं लागते हे प्रत्यक्ष मी भोगत आहे. स्त्री आणि पुरुषांचं नातं, पती पत्नीचं नातं, या नात्याशिवाय इतरत्र नातं कुठलंही श्रेष्ठ नाही, एवढं खरं. 76 वर्ष वयाची, 51 वर्ष आम्ही संसार केला. संसार अत्यंत सुखाचा. माझा एक शब्दही तिने खाली पडू दिला नाही. सीतेने हरणाचा हट्ट केला होता. पार्वतीने माहेरी जाण्यासाठी शंकराजवळ हट्ट धरला होता. राधेला बासुरी विषयी तिटकारा होता. सवत म्हणून बासुरीचा उल्लेख ती करत होती. लक्ष्मी पण रुसून नारायणापासून दूर गेली होती. अशा हा देवी देवतांचा मागोवा आपण पाहिला, पण माझी पत्नी माझ्याजवळ अखंड राहिली. कधी हट्ट नाही, कधी जिद्द नाही, माझा शब्द खाली पडू दिला नाही. साथ तोडली, नशिबाने तोडली का दैवानं तोडली? दैवानं बांधली तर मग का बांधली आणि का तोडली? हा साऱ्यांचा विचारांचा घोळ मनामध्ये सुरू आहे. 1 तारखेला त्याचं 13वं श्राद्ध आहे, 13 महिन्याचं मातृगयाला आम्ही करणार आहोत. आताच्या आता आता व्हिडिओ मी जाहीर केलं, प्रसारित केला 13वा, त्याच्यानंतर मनन करत बसत असलो तर काही ओळी मला सुचल्या, त्या तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतच आहे.
चमन उजड़ गया, जीवन बिखर बिखर गया, जीवन संगिनी गई, जीवन की साथ गई. संसार बिखर गया, अकेला रह गया. फूलों की महक गई, जीवन की चहक गई. जिंदगी वीरान हो गई, जिंदगी तड़पती रह गई. सुख लूट गया, दुख रह गया. तुम ना रहे ना मैं रहा, सब लूट गया ना कुछ रह गया. तुम गई, रोशनी गई, जिंदगी में अंधेरा रहा. आवाज़ बंद हो गया, सब सन्नाटा छा गया. तुम तो खुशी थी, अब बेरुखी हो गई. तुम ना रहे, मैं भी ना रहा. तुम चले गए, यादें रह गई. यादों में जी रहे हैं, तुम्हें तस्वीर में देख रहे हैं. तुम सौभाग्य गई, मैं अभागी रह गया. जिंदगी का साथ गया, अब सब लूट गया. तुम्हारे जाने के बाद हम हो गए बर्बाद. जिंदगी में जान नहीं, अब केवल धड़कन रही. जीवन की अभी आस नहीं, जिंदगी की मंशा नहीं. वीरान जिंदगी मेरे लिए, अब अरमान जल गए. शरीर हमारा था, प्राण तुम्हारे थे. शरीर तुम्हारा था, प्राण हमारे थे. अब जीने की राह नहीं, जीने की चाह नहीं, इस दुनिया में रहने की आस नहीं. संसार उजड़ गया, बस्ती जल गई. मेरा प्रेम था तुमसे, अब प्रेम किससे करूँ? प्रेम को मैंने दफना दिया, अब जीते जी जल रहा हूँ. तुम ही मेरी दुनिया थी, अब यह दुनिया मेरी नहीं रही. अब तुम्हारे पास आने की आस है, अब जल्द छूटे हमारा श्वास. पुनरपि हम मिलेंगे, फिर से जोड़ी बनेंगे. मुद्दई कोई लाख बुरा सोचे, हम सात जन्म पुनर्जन्म लेंगे. या माझ्या ओळी मी माझ्या पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अर्पण करतो. तुम्ही आपले आहात, तुमच्याजवळ मनोगत व्यक्त करावे हाच त्याचा मुख्य हेतू आहे, बाकी दुसरा काही नाही. कारण मनातल्या कुठेतरी भावना व्यक्त करण्यासाठी कुठेतरी जागा लागते, ती पत्नीची जागा असते, ती नाही. मग कोणाजवळ मन व्यक्त करावे तर आपले जे आहे ते सर्व तुम्ही माझेच आहात, मी पण तुमचा आहे. असो, पुनरपी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करतो आणि आजचा कार्यक्रमाचं समापन करतो. आजचा हा व्हिडिओ श्राद्ध पक्षातील 14 क्रमांकाचा आहे.